मोरा सागरी पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीच्या बांधकामासाठी आवश्यक निधी वेळेत मिळत नसल्याने काम रखडले आहे. या कामाचा खर्च 86 लाखांवरून आता 1 कोटी 82 लाखांपर्यंत पोहोचला आहे. तर काम रखडल्याने मोरा सागरी पोलिसांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. उरण तालुक्यातील 3 पोलीस ठाण्यांची निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये देशाच्या सुरक्षेला सागरी मार्गावरून अधिक धोक्याची शक्यता गृहीत धरून स्वतंत्रपणे कारभार पाहता यावा यासाठी मोरा सागरी पोलीस ठाणे उभारण्यात येत आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या पोलीस ठाण्याची जागा अत्यंत अपुरी पडत असल्याने कर्मचाऱ्यांना अनेक गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. नवीन इमारत उभारण्यासाठी वन, बंदर आणि महसूल विभागाकडे जागेची मागणी करण्यात आली होती. मात्र मोरा बंदराच्या जवळपास शासनाकडून जागेचा तिढा सोडवला नाही. अखेर मोरा येथील जुन्या जागेतच पोलीस ठाण्याचा गाडा हकलला जात आहे. 4 वर्षांपूर्वी मोरा सागरी पोलीस ठाण्याच्या नवीन इमारती उभारणीसाठी शासनाने आवश्यकतेनुसार जागा उपलब्ध करून दिली आहे. या बांधकामासाठी 86 लाखांच्या निधीच्या तरतुदीनंतर कामाला सुरुवातही करण्यात आली. मात्र 4 वर्षे काम रखडल्याने सुमारे 248 चौरस मीटर क्षेत्रफळावरील एक मजली इमारतीच्या कामासाठी 86,48,000 रुपयांचा निधी अपुरा पडत आहे. त्यामुळे इमारतीचे काम मागील 4 वर्षांपासून अर्धवट अवस्थेत पडून आहे.